समतेचे विचार रुजवणाऱ्या सर्व महामानवांना त्रिवार अभिवादन करतो. इथे उपस्थित माने साहेब, तसेच तहसीलदार मॅडम, तसेच फारुख सर, पांचाळ सर, शिवा भाऊ, श्याम भाऊ, वंचित बहुजन आघाडीचे सगळे पदाधिकारी आणि इथे उपस्थित गुंज गावामधल्या लहुजी वस्ताद नगरचे सर्व नागरिक, तुम्हा सर्वांना माझा जय भीम, जय लहुजी. सर्वात पहिले आपण काही गोष्टी प्रामुख्याने समजून घेतल्या पाहिजेत. आत्ता बोलताना फारुख सरांनी एक महत्वाचा मुद्दा मांडला होता, तो म्हणजे गटाचा आणि बचत गटाचा. आपण जर इतिहास तपासला तर आपल्याला समजून घेतला पाहिजे की बचत गट कशासाठी सुरुवात केला होता. बचत गटची संकल्पना ही बांगलादेशमध्ये डॉक्टर मोहम्मद युनुस यांनी सुरुवात केली होती आणि कर्ज सावकारी ह्याच्यापासून दूर जायला 7-8 महिलांनी एकत्र येऊन एकत्र त्यांचे जितके पण रिसोर्सेस असतील, त्यांचे साठे असेल, त्यांची जमापुंजी असेल, ती एकत्र करून त्याच्या आधारावरती काम घेणं, त्या बचत गटाच्या मीटिंग होणं, नियमितप्रमाणे काम करणं आणि सावकारीमध्ये आणि कर्जामध्ये न डुबता महिलांच्या स्वतःच्या मालकीच्या गोष्टी राहतील आणि त्याच्यावरनं त्यांचे पुढचं आयुष्य त्यांना जगता येईल, त्याच्यावरनं कमाई करता येईल, या एका कन्सेप्टनी बचत गट सुरुवात केला होता. पण जर आज आपण बचत गट कोणत्या परिस्थितीमध्ये चालू आहे जर आपण महाराष्ट्रात बघितलं तर ही जी बचत गटामागची संकल्पना होती ती 100% हरवून गेलेली आहे. आता मीटिंगला जायला नको, बचत गटाचे नियम असतात, बचत गटाच्या वेगवेगळ्या कायद्यांमध्ये आपल्याला वाहून घ्यायला लागतं, ते नियम समजून त्याच्याप्रमाणे काम करायला लागतं. म्हणून त्याच्यामध्ये न जाता आता बरीच लोक खूप मोठ्या प्रमाणामध्ये गटाच्या नावावरती चालणाऱ्या सावकारांकडे जातात आणि ही एक खूप मोठा समस्या आपल्या सर्वांसमोर आहे, आपण समजून घ्या. कारण बचत गट महिलांना आर्थिक दृष्टिकोन सक्षम करायला, महिलांना आर्थिक दृष्टिकोनातून बळ द्यायला आणि त्यांची कोणत्याही पद्धतीचं आर्थिक शोषण न होऊ देऊन महिलांच्या हातामध्ये त्यांच्या मालकीची जमीन, सामान, राहतं घर, दागदागिने, पैसा हा महिलांच्या हातामध्ये राहावा याच्यासाठी बचत गटाची सुरुवात केली होती. पण आज आपल्याला ती परिस्थिती दिसतीये का? नाही. आज आपल्या सर्वांना कोणा ना कोणतं तरी कर्ज या गटाकडनं उचलायला लागले, त्याच्यावरती डब्बल तिब्बल व्याज घेतात ही लोक, घेतात का नाही घेत? मग आता हा बचत गट आपल्या विकासासाठी किंवा आपल्या सुरक्षेसाठी नाहीये, तर हा आपल्याला लुटायला सुरुवात करतो, हे आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. बचत गट हा महिलांच्या सुरक्षेसाठी सुरुवात केला होता आणि ती संकल्पना तिथपासून सुरुवात झालेली. पण आज जे आपल्याला दिसतंय त्याला आपण इंग्लिशमध्ये सर प्रायव्हेट मनी लेंडिंग म्हणू किंवा मराठीत बोलायचं तर सरळ भाषेत सावकारी म्हणू.
की मोठ्या मोठ्या व्याजावरती घर, दागदागिने, पैसे, जमीन हे गोष्टी ठेवून इकडे मोठ्या व्याजाच्या रेटवरती देतात आणि मग इकडच्या महिला दोन दोन वेळा दिवसातनं काम करतात, दोन दोन पाळ्यांवरती जातात कर्जातनं मुक्त व्हायला. आपले नवरे, आपले इकडचे पुरुष हे वेगवेगळी लोक सालगडी म्हणून काम करतात. आता सर, जर आपण या घटनेकडे बघितलं तर बाहेर न बघताना बघायला गेलो तर आपल्याला हा ऍक्सिडेंट वाटेल, पण जर आपण नीट समजून घेतलं तर आपल्याला एक गोष्ट प्रामुख्याने दिसेल की ज्या लोकांनी त्यांचा जीव गमावलाय त्यांना बॅड गव्हर्नन्समुळे, सरकारच्या आणि शासनाच्या दुर्लक्षतेमुळे त्यांना त्यांच्या मृत्यूकडे ढकलण्यात आले. आपण सोपी गोष्ट बघू, इकडे आपल्याला छोट्या छोट्या सुविधा उपलब्ध नाहीत, प्यायच्या पाण्याचे नळ नाहीयेत, इकडे हँडपंप अजून पोचलेले नाहीयेत, आपल्याकडे अजूनही विजेची खांब आलेला नाहीये. फारुख सरांनी आणि तसंच श्यामभाऊंनी महत्वाचा मुद्दा मांडला की पावसामध्ये ह्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये अपघात व्हायची शक्यता आहे. आणि तसंच दुसऱ्या बाजूला सर, एक RC unit toilet ह्याची कमी आहे आणि त्याच्याहून महत्वाचं म्हणजे इकडच्या लोकांना कोणतीही मूलभूत जी सुविधा सरकारकडनं उपलब्ध देऊन व्हायला हवी होती ती नाहीये. आणि त्याच्यामुळे आपण बघितलं तर सरकारच्या आणि शासनाच्या निष्काळजीपणामुळे आज 7 लोकांना आपला जीव गमवायला लागलाय. आणि वंचित बहुजन आघाडीच्या तर्फे आणि या गावाच्या सर्व नागरिकांच्या तर्फे आम्ही आपल्याला एक निवेदन देतो. त्याच्यामध्ये आमच्या प्रामुख्याने मागण्या आहेत, ते म्हणजे आता महाराष्ट्र शासनाकडनं 5 लाख आणि केंद्र सरकारकडनं 2 लाख दिलेत, ते वाढवून मोबदला हा 1 कोटीपर्यंत दिला पाहिजे, कारण हा जो मृत्यू झालाय तो फक्त आणि फक्त सरकारच्या निष्काळजीपणामुळे आणि बॅड गव्हर्नन्समुळे झालाय आणि ह्याचा बदला मोबदला हा सरकारनी शासनाने 1 कोटीपर्यंत दिला पाहिजे. त्याचबरोबर इकडे ज्या ज्या घरातनं लोकांनी ज्या ज्या कुटुंबामध्ये मृत्यू झालाय त्या कुटुंबामधल्या एका तरी माणसाला शासकीय नोकरीवरती ठेवलं पाहिजे, हे प्रामुख्याने वंचित बहुजन आघाडी मागणी करते. आणि त्याचबरोबर लहुजी वस्ताद नगरच्या सगळ्या मूलभूत मागण्या, मूलभूत गरजा ह्या तातडीने पूर्ण करा अशी मी आपल्या सर्वांना या गावाच्या वतीने, वंचित बहुजन आघाडीच्या वतीने विनंती करतो. आणि मी या गावातल्या सर्व लोकांना सांगतो की वंचित बहुजन आघाडी, फारुख सर, श्यामभाऊ, मी, आम्ही सर्व आपल्या दुःखामध्ये सामील आहोत. आणि ह्याच्या पुढे कोणतीही गरज लागली, कोणताही प्रॉब्लेम आला, कोणतीही अडचण आली तर सदैव आम्ही तुमच्याबरोबर खांद्याला खांदा लावून या लढ्यामध्ये आम्ही तुमच्याबरोबर उभे आहोत, एवढं म्हणून मी आपली रजा घेतो. धन्यवाद.